महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कधी खेळ तर कधी खेळामागचा खेळ. नुकताच एक भारी प्रकरण घडलं, जनसुरक्षा विधेयक. या विधेयकावर काँग्रेसचं वर्तन पाहिलं का? एकदम डबल ढोलकी. सभागृहात जणू मौन व्रत धारण करून बसणार आणि बाहेर रस्त्यावर आल्यावर मात्र आम्ही जनतेसाठी लढतोय असं दाखवणार. म्हणजे आत गप्प आणि बाहेर धिंगाणा. काँग्रेस पक्षात सध्या जुने विरुद्ध नवे असा संघर्ष सुरू आहे. यामुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील सामान्य जनतेमध्ये मात्र गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक, ज्याला जनसुरक्षा विधेयक म्हणून ओळखलं जातं, ते विधानसभा आणि विधान परिषदेत मंजूर झालं. सत्ताधारी महायुतीकडे प्रचंड संख्याबळ असल्यामुळं हे विधेयक मंजूर होणार हे निश्चित होतं, पण काँग्रेसकडून किमान जोरदार विरोध तरी अपेक्षित होता. मात्र दोन्ही सभागृहातील काँग्रेसचे आमदार फक्त बाग्याची भूमिका घेऊन शांत बसले. या गंभीर परिस्थितीत काँग्रेसच्या नेतृत्वाची भूमिका अधिक संशयास्पद वाटू लागली. विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार अधिवेशनात गैरहजर होते, कारण त्यांना त्यांच्या जिल्ह्यातील चंद्रपूर जिल्हा बँकेची निवडणूक अधिक महत्त्वाची वाटली. वडेट्टीवार यांच्या अनुपस्थितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्याचप्रमाणे विरोधी विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांनी विधेयकाला विरोध करण्याऐवजी थेट सभात्याग केला. त्यांच्या या भूमिकेमुळे सभागृहात विरोध करण्याऐवजी पळ का काढला असा प्रश्न निर्माण झाला. सभागृहात गप्प बसलेले काँग्रेसचे आमदार आणि नेते आता रस्त्यावर येऊन मोठमोठी आंदोलने करण्याची घोषणा करत आहेत. जनसुरक्षा विधेयकाची होळी करणं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणं असे कार्यक्रम जिल्हा आणि तालुका पातळीवर सुरू झाले. सभागृहात विरोध करण्याची संधी असताना रस्त्यावर येऊन देखावा करण्याच्या भूमिकेमुळे काँग्रेसची प्रतिमा मलिन होत आहे. काँग्रेसच्या भूमिकेमुळे पक्षांतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. दिल्लीतील काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनीही या प्रकाराची गंभीर दखल घेतली. विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार, उपनेते अमीन पटेल आणि विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांच्यावर हायकमांड नाराज असल्याची चर्चा आहे. या नाराजीमुळे पक्षानं त्यांना नोटीस बजावल्याची माहिती समोर येत आहे. मात्र आम्हाला नोटीस मिळाली नाही तरी आम्ही खुलासा देऊ अशी भूमिका घेऊन हे नेते सारवासारव करताना दिसत आहे. यामुळे पक्षात शिस्तीचा अभाव असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. काँग्रेसमध्ये कोणता नेता काय करायला हवा हेच योग्य वेळी सांगणारा प्रभावी नेता नसल्याचं दिसून येत आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून पक्ष संघटनेत शिस्त आणण्याचा प्रयत्न सुरू असला तरी पक्षातील तुपही त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहे. राज्यात सध्या विरोधी पक्षनेते पदावरूनही राजकीय चढाओढ सुरू आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही आणि विधान परिषदेतील shivsena पक्षाचे अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपल्यामुळे ते पदही रिक्त झाले. सध्याच्या संख्याबळानुसार विधानसभेत विरोधी पक्षनेते पदावर शिवसेनेचा दावा मजबूत आहे, तर विधान परिषदेतील पदावर काँग्रेस दावा करू शकते. यामध्ये विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी सतेज पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. मात्र इथंच एक मोठा संशय निर्माण होत आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार अमल महाडिक यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतल्यानं सतेज पाटील बिनविरोध निवडून आले होते. त्यामागे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यापासून सूत्र हलल्याची चर्चा होती. त्यामुळे सचेत सतेज पाटील यांची जनसुरक्षा विधेयकाबाबतची निष्क्रियता विधान परिषद विरोधी पक्षनेतेपदाच्या ॲडजस्टमेंटचा भाग तर नाही ना, असा संशय आता उपस्थित केला जात आहे. काँग्रेसमधील ही दुपट्टी भूमिका आणि राजकीय तडजोडींमुळे पक्षाची विश्वासार्हता धोक्यात येत आहे. भाजपासारख्या आक्रमक पक्षाचा सामना करण्यासाठी काँग्रेसकडे एकसंध नेतृत्व आणि स्पष्ट धोरण नसल्यामुळे पक्षाची स्थिती अधिक बिकट होत आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काँग्रेसला एक सक्षम आणि निर्भीड नेतृत्व देण्याची गरज आहे. अन्यथा पक्ष केवळ निवडणुकीच्या राजकारणातच नाही तर विचारधारेच्या पातळीवरही कमकुवत होईल. जनसुरक्षा विधेयकासारख्या मोठ्या मुद्द्यावर काँग्रेसची दुहेरी भूमिका एकंदरीत पक्षाचं भवितव्य धोक्यात घालणारी. मित्रांनो, राजकारणात कधी आवाज करायचा आणि कधी शांत बसायचं हे महत्त्वाचं असतं, पण इथं तर उलटं चाललंय. जनतेसमोर नाटक आणि सत्तेसमोर मौन व्रत. म्हणजे काँग्रेसची जनसुरक्षा झाली की जनतेची, हाच खरा प्रश्न आहे. काँग्रेसच्या या डबल ढोलकी प्रकरणावर तुमचं काय मत आहे comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.